श्यामराव बंडूजी पाटील दुय्यम बाजार आवार मिरजतील शेतकरी भवन कार्यालय भाडे तत्वावर देत असताना शासनाच्या नियमांचं उल्लंघन करून मोठे आर्थिक देवाणघेवाण करून भ्रष्टाचार केला या प्रकरणात सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती मिरजचे सहाय्यक सचिव व संबंधित अधिकारी हे कारणीभूत आहेत असे आरोप शिवसेना मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख समीर लालबेग यांनी केला या प्रकरणाची तात्काळ चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी लालबेग यांनी केली आहे मिराजथेला शेतकरी भवन कार्यालय भाडेतत्वावर देत असताना सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती मिरजेचे सहाय्यक सचिव व संबंधित अधिकारी यांनी संगणमताने बेकायदेशीररित्या गैरआर्थिक व्यवहार करून शेतकरी भवन कार्यालय भाडे तत्वावर दिल्याचं निदर्शनास आल्यानंतर या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी सचिव यांना निवेदन देण्यात आलं परंतु अद्याप या प्रकरणाची कोणती चौकशी करून कारवाई झाली नसल्याने येत्या चार दिवसात तीव्र स्वरूपाचं शिवसेना स्टाईलने आंदोलन करू असा इशारा मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख समीर लालबेग यांनी दिला यावेळी समीर लालबेग हितेश राक्षे बापू देशमुख शरद यमगर तुकाराम बनसोडे आश्रफ कारभारी गणेश मोरे विजय मोरे अन्य शिवसैनिक व पदाधिकारी उपस्थित होते सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अखत्यात येणारे मिरज येथील मार्केटयार्ड मधील शेतकरी भवन हे कार्यालय भाडे तत्वावर देत असताना त्या ठिकाणचे सहाय्यक सचिव व संबंधित अधिकारी यांनी आणि आर्थिक देवाणघेवाण करून संबंधितांना लाभ पोचवून मोठा भ्रष्टाचार केलेला आहे वे गेल्या वेळेपासून आम्ही कित्येकदा या ठिकाणी आलो अनेक वेळा या ठिकाणी निवेदन आम्ही दिलं परंतु या कार्यालयानं या संबंधित अधिकाऱ्यांच्यावर कारवाई केलेली नाही आज आम्ही त्यांना परत त्या निवेदनावर विचारणा करण्यासाठी या ठिकाणी सांगली जिल्ह्याच्या वतीने शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आलो असताना इथे सचिव या ठिकाणी जागेवर नाही परंतु सहाय्यक सचिव या ठिकाणी आहे त्यांचं म्हणणं आहे की मला याच्यातलं काही माहिती नाही आता आम्ही या ठिकाणी सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी या इशारा देतो की पुढील चार दिवसामध्ये अगर संबंधित सहाय्यक सचिव तसेच अधिकाऱ्यांच्यावर का चौकशी करून कारवाई नाही केले तर या ठिकाणी सांगली जिल्ह्याच्या वतीनं तीव्र आंदोलन करेन असं या ठिकाणी मी नमूद करतो